भीती भीतीने का होईना साडीचा एक ड्रेस शिवायला घेतला आणि म्हटलं चला स्वतःसाठी एखादा टॉप शिवूया म्हणून. माझ्याकडे जुनी साडी होती जी मला डिफेक्टिव्ह आली होती, म्हणजे 5 मीटरच्या ऐवजी 4 मीटर आली होती. सो 5 वर्ष झाले मी त्या साडीला अशीच ठेवली होती. तर म्हटलं आज चला त्याचा उपयोग करून घेऊया, का आता मशीन समोर आहे. तर मी असा टॉप शिवला आहे. पूर्ण मी व्हिडिओ का शूट केला नाही, कारण मला थोडीशी भीती होती की माझ्याकडून व्यवस्थित होतोय का नाही. सो पूर्ण मी असा टॉप शिवून घेतल्यानंतर मग पटकन गळ्याला हातशिलाई मारून घेतली आणि प्रेस बटन लावून घेतले खांद्याला, कारण ते मस्ट आहे. कारण कधी कधी गळा व्यवस्थित नाही बसला की गळा सारखा इकडे तिकडे पडत असतो, त्यामुळे बटन लावणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून गळा तिथे साबूत बसतो. आणि अशा पद्धतीने मी प्रेस बटन लावून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता हा ड्रेस कसा झालेला आहे तो. साडीचा फॉल काही मी काढला नाही, कारण जेणेकरून तिथे साडीच्या फॉलच्या वजनाने टॉप असा व्यवस्थित राहील, म्हणजे इकडे तिकडे हलणार नाही. आणि बघू शकता थोडंसं गळ्याला प्रॉब्लेम झालेला आहे, माझा गळा राऊंड बरोबर बसला नाही. सो चलो फर्स्ट टाईम आहे माझा, मला नक्की सांगा हा माझा टॉप कसा झालेला आहे. तर चलो बाय बाय.